कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्यानंतर सरकारनं आता थेट अफगाणिस्तानमधून कांदा आयातीचा निर्णय घेतला आणि त्यावरून शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. मात्र आयात कांद्याचा महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांवर काय परिणाम होणार आहे याविषयीचा हा एक स्पेशल रिपोर्टही पाहूया. भारतात आला अफगाणिस्तानचा कांदा, पुन्हा झाला कांदा उत्पादकांचा वांदा, केंद्राच्या निर्णयामुळे संतापाची लाट. लोकसभेला फटका बसल्यानंतर सरकारनं शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाला काही दिवस होत नाही तोच कांद्याचे दर नियंत्रित करण्यासाठी सरकारनं थेट अफगाणिस्तानातून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
निश्चितपणे कांदा आयात केल्यामुळे शेतकऱ्यांचे भाव पडणार आहे. मी सरकारला विनंती करतो की हे आयात त्वरित थांबवा, नाहीतर या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये जे जे मंत्री फिरतील ते महाराष्ट्रातले असतील किंवा केंद्रातले असतील, त्यांच्या गाड्यांवर कांदा उत्पादक शेतकरी कांदा फेकल्याशिवाय राहणार नाही.
स्थानिक शेतकऱ्यांकडे कांदा आहे आणि त्या कांद्याला दोन पैसे मिळण्याची आज ही संधी आहे आणि त्यानंतर जर का सरकार बाहेरून आयात करत असेल तर नक्कीच आम्ही या सरकारला या ठिकाणाहून दूर करणार.
जे शेतकऱ्याला आज दोन पैसे मिळणार ते ते हे सरकार मिळू देत नाही. त्याच्यामुळे आम्ही नक्कीच हे शंभर टक्के का यंदा हे विलक्षणला येते या तोंडावर आम्ही याचा फरक दाखवून देणार.
कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्यानं कांद्याच्या दरामध्ये वाढ झाली, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. मात्र सध्या किरकोळ बाजारात कांद्याचे दर हे साठ ते सत्तर रुपयांवर पोहोचले. त्यातच सरकारनं नांदेडमार्फत खरेदी केलेला कांदा दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि भुवनेश्वर तसंच कोलकाता या शहरांमध्ये तीस ते पस्तीस रुपये किलोनं विकायला सुरुवात झाली. मात्र कांद्याचे दर आणखीन वाढण्याची शक्यता असल्यानं कांदा आयात करण्यात आल्याची माहिती सरकारनं दिली. तर आतापर्यंत अफगाणिस्तानातून तीनशे टन कांदा भारतात दाखल झाला, तर चाळीस ते पंचेचाळीस ट्रक कांदा भारत आणि अफगाणिस्तान बॉर्डरवर पोहोचलाय. हा कांदा भारतात दाखल झाल्यानंतर दहा ते वीस रुपयांनी कांद्याचे दर गडगडण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त शेतकरीच नाही तर व्यापाऱ्यांनीही सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे.
आपल्याकडे जर आज पण कांदा शिल्लक असेल आणि कुठून तरी आयात केली तर त्याचे शंभर टक्के परिणाम हे व्यापाऱ्यावर होते आणि व्यापाऱ्याचे परिणाम कुठंतरी शंभर टक्के शेतकऱ्यावर होतात. याचा बोजा शेतकऱ्यावरच येणार आहे. तर त्यामुळं सरकारने हे न करता आपल्या कांद्याची निर्यात कशी वाढेल याच्यावर लक्ष दिलं, केंद्रित केलं पाहिजे.
भावामध्ये काही फरक पडेल का?
हो, शंभर टक्के बाजारभाव कमी होतच ना, शंभर टक्के त्याच्यावर फरक पडतो. जर का आपल्याकडं मुबलक कांदा असताना सरकार आयात करतं तर मग हे कशासाठी करतंय सरकार?
कांदा आयात करण्याचा निर्णय घेतल्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार असला तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. लोकसभेत कांदा निर्यातीनं महायुतीला रडवलं होतं, मात्र आता विधानसभेत कांदा आयात रडवणार की सरकार माघार घेणार याकडे लक्ष लागलंय. अजय सोनावणेसह bureau report, Saam T V news.